श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये मी श्री स्वामी समर्थ महाराजांची अशी एक सेवा सांगणार आहे जी केवळ 3 दिवसांची आहे. ती सेवा तुम्ही फक्त 3 दिवस केली तरी तुमची एक तरी इच्छा नक्कीच पूर्ण होणार, असा अनेक भक्तांचा अनुभव आहे बरं का. ही सेवा अत्यंत सोपी आहे, पण ती पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने करणं महत्त्वाचं आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया 3 दिवसांची सेवा नेमकी कशी आहे. स्वामी 3 दिवसांची सेवा नेमकी कशी करायची आणि त्याचे नियम अटी काय आहेत. तर सर्व मित्रमैत्रिणींनो, स्वामींची सेवा करणं फक्त सेवा नाही, तर ती आपल्या मनाची आणि आत्म्याची शुद्धी आहे. स्वामींवर दृढ विश्वास ठेवून केलेली कुठलीही सेवा फलदायी ठरते आणि जास्त करून ही सेवा जी आहे 3 दिवसांची, ती सेवा भक्तांसाठी वरदान ठरली आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी सुरू करू शकता, पण मंगळवार, गुरुवार आणि पौर्णिमेच्या दिवशीपासून सुरुवात करणं शुभ मानले जातं. ही सेवा करण्यासाठी काही गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही लक्षात घ्यायला हव्यात. त्या म्हणजे कोणत्या, तर सेवा करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. स्वामींच्या मूर्तींसमोर किंवा फोटोसमोर स्वच्छ आसन घेऊन बसावं. सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामींना हात जोडून नमस्कार करावा, आपली इच्छा सांगावी. ही सेवा मी 3 दिवस पूर्ण श्रद्धेने करत आहे, माझी इच्छा पूर्ण होवो असा संकल्प करावा. यामध्ये आपली इच्छा सांगावी. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि शक्य असल्यास तीनही दिवस स्वामींसमोर तुम्ही गोड नैवेद्याचा प्रसाद स्वामींना द्यावा, दाखवावा नैवेद्य. तुम्ही 3 दिवस जर तुम्हाला या 3 दिवसांमध्ये काय काय करायचे आहे तर ऐका. सकाळची सेवा जी आहे पहिल्या दिवशी, त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी करायचा आहे संकल्प. संकल्प केल्यानंतर स्वामींच्या पादुकांचे दर्शन घ्यायचे आहे, जर त्या असतील तर, नाही तर स्वामींच्या प्रतिमेस दर्शन करावे. मूर्तीचे म्हणजे फोटोचे, प्रतिमेचे दर्शन करायचे आहे. जपमाळ वापर आणि स्वामी स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ असा 108 वेळा मंत्रजाप करायचा आहे. जपमाळ वापरली तर अधिकच छान. जर पूर्ण पोथी वाचणं शक्य नसेल तर स्वामी चरित्र सारामृतामधील 11वा अध्याय वाचावा. तर सारामृत पोथी ही छोटीशी असल्यामुळे ती 3 दिवसांमध्ये वाचून पूर्ण होते. त्यानंतर स्वामी अष्टकाचं पठण करायचं आहे. त्यानंतर सायंकाळी स्वामींची आरती करा आणि नैवेद्य दाखवा. सायंकाळच्या पूजेत पुन्हा दिवा प्रज्वलित करून स्वामी मंत्राचा 108 वेळा जप करा. स्वामींवर पूर्ण श्रद्धेने आणि मन एकाग्र होऊन आपले इच्छेचे स्मरण करा. दुसऱ्या दिवशीची सेवा करताना परत स्वच्छ वस्त्र परिधान करून स्वामींची सेवा करायची आहे. 108 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र जाप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ सारामृत पोथीचा 11व्या अध्यायाचे वाचन करावे. श्री स्वामी अष्टकाचं पठण करावं. सायंकाळी परत स्वामींची आरती करावी. 108 वेळा स्वामी समर्थ मंत्राचा जाप करावा आणि नैवेद्य दाखवावा. या दिवशी तुम्ही स्वामींच्या चमत्कारांची आणि अनुभवांची गोष्टी ज्या आहेत त्या ऐकू शकता किंवा वाचू शकता. त्यामुळे तुमची श्रद्धा अधिक दृढ होईल. आणि तिसऱ्या दिवशी सकाळचे नित्यकर्म झाले, स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि दिवा प्रज्वलित करावा. स्वामी समर्थ मंत्राचा 108 वेळा जप करावा. सारामृत पोथीचा 11वा अध्याय वाचावा. सारामृत पोथीतील उरलेले सर्व अध्याय वाचून घ्यायचे आहेत तिसऱ्या दिवशी आणि पोथी जी आहे ती समाप्त करायची आहे. श्री स्वामी समर्थ अष्टकाचे पठण करायचे, आरती करायची आणि नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास या दिवशी गरजू लोकांना काही तुम्ही अन्नदान करावे किंवा यथाशक्ती दक्षिणा द्यावी. दान केल्याने आपल्या सेवेला जे आहे पूर्णत्व येते. त्यानंतर एक नारळ घेऊन आपली इच्छा स्वामींच्या चरणी अर्पण करावी अशी भावना मनात ठेवून एक तांब्याभर पाणी घेऊन स्वामींच्या चरणांवर अर्पण करावे. याला उदक सोडणं असं म्हणतात. उदक सोडलं म्हणजे सेवा समाप्त झाली असं समजवावे.
स्वामींच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करावी. स्वामींना तुमच्या या 3 दिवसांच्या सेवेमध्ये काही चुकलं असेल तर क्षमायाचना करावी. तुमची इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करावी. सेवा पूर्ण झाल्यावर गोड प्रसाद वाटावा. तर स्वामी भक्तांनो, ही सेवा करताना सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे तुमची दृढ इच्छा, श्रद्धा आणि सबुरी. स्वामी समर्थांनी सांगितलेलं आहे की, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींच्या सेवेनं तुमची इच्छा पूर्ण होते, पण तुमची मानसिक शांतीही तुम्हाला मिळते. नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अनेक भक्तांनी या सेवेचा अनुभव घेतला आहे. नोकरीसाठी, संततीसाठी, विवाहासाठी, तर कोणी आरोग्य आणि आर्थिक स्थिती सुधारावी म्हणून याची त्यांनी सेवा करून, 3 दिवसाची सेवा करून छान अनुभव जे आहेत ते घेतलेले आहेत. त्यांना अद्भुत असे अनुभव झालेले आहेत स्वामींचे. स्वामींनी कितीही कोणाला कितीही म्हणते सॉरी स्वामींनी कधीही कोणाला निराश केलेलं नाही आहे. तुमची इच्छा जी आहे स्वामींच्या योजनेनुसार आणि तुमच्या कर्मानुसार योग्य वेळी पूर्ण करतीलच. स्वामी नक्की पूर्ण करतात. तर मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हालाही तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही स्वामींची ही अगदी सोपी अशी 3 दिवसांची सेवा नक्की करून तुम्हीही अनुभव घेऊ शकता, तुमची इच्छा पूर्ण करू शकता. तर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन स्वामींच्या सेवेचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामींचरणी समर्पित. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ.